नमस्ते मुलांनो, Good morning to everyone. Brihanmumbai महानगरपालिका शिक्षण विभाग आयोजित लाईव्ह लेक्चर्स मध्ये आपणा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. मी श्री संदेश धोंडू कदम, छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळा दादर येथे सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. मुलांनो, आपला आज इंग्रजीचा तास आहे आणि आपण आता पाठाला सुरुवात करणार आहोत. तर मुलांनो, आपल्याला अ, अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत गोष्टी खूपच आवडतात, बरोबर ना? आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण अशा काही गोष्टी अभ्यासल्या आहेत, आपण त्या गोष्टी समजून घेतल्या आहेत, बरोबर ना? तर त्या आपल्याला आपल्या घरातील काही मोठी आपली माणसं असतात, ती आपल्याला गोष्टी सांगत असतात. मग ताई असेल, दादा असेल, या गोष्टीमधील अ, जे काही प्राणी असतात किंवा पक्षी असतात किंवा काही इतर माणसं असतात, यांच्या संदर्भाने आपल्याला त्या गोष्टीतील अ, अ, जो बोध असेल किंवा त्या गोष्टीतील पात्र असतील, तर त्या पात्र वाचून किंवा कोणी सांग सांगितलेलं आपण ऐकून आपल्याला खूप गंमत वाटते किंवा आश्चर्य वाटते. कारण त्या गोष्टीतील अ, कोल्हा असेल किंवा गोष्टीतील कावळा असेल, तर तो बोलतो आणि याचं आपल्याला खूप आश्चर्य वाटतं, बरोबर की नाही? म्हणजे अ, समजा चतुर कावळा आहे, तर तो कावळा अ, चतुर कावळा असेल तर तो कोल्ह्याला कसं फसवतो किंवा गोष्टीतील एक कोल्हा असेल, तो कावळ्याला कसं फसवतो. अशा त्यांचे जे संभाषण असतं ते आपल्याला खूप आवडतं आणि मग आपण ती गोष्ट आपल्याला खूप आवडते. आपण ती अजून ऐकतो किंवा आपण ती वाचण्याचा प्रयत्न करून अजून अधिकाधिक आपण अशा गोष्टी वाचत जातो. तर मुलांनो, या सगळ्या ही झाली गोष्टींची एक बाजू, कारण त्याच्यामध्ये रंगीबेरंगी चित्र असतात म्हणून सुद्धा आपण गोष्टींकडे आकर्षित होतो. खास करून लहान मुलांनाही रंगीबेरंगी चित्र खूपच आवडतात, बरोबर की नाही? परंतु मुलांनो, त्याचबरोबर गोष्टी आपल्याला ज्ञान सुद्धा देतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे अ, पहा, गोष्टीतील प्राणी पक्षी बोलतात याचे आपल्याला आश्चर्य वाटतं, हे तर हे तर बरोबर आहे, लहान मुलांना ते खूप आवडतं. पण आपल्याला त्या स्फूर्ती देतात, गोष्टी स्फूर्ती देतात, गोष्टी प्रेरणा सुद्धा देतात. म्हणजे मुलांना पहा, आपण पहा, आता तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन साजरा केला. तो जन्मदिन आपण महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला, बरोबर ना? मग पहा बरं, ज्या काळात मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, मुलीने शिक्षण घेणं म्हणजे अपशकुन होतं.
म्हणजे मुली शिकल्या म्हणजे अ, त्यांचा अ, त्यांचा पती मरतो किंवा समाजामध्ये खूप अंधश्रद्धा होत्या मुलींच्या शिकण्याच्या बाबतीत. चूल आणि मूल एवढंच फक्त अ, स्त्रियांचं कार्यक्षेत्र होतं. त्यांना स्वतंत्र असं व्यक्तिमत्व नव्हतं आणि अशा काळामध्ये मुलींसाठी शाळा काढणं म्हणजे किती अवघड गोष्ट आहे मुलांनो. बरोबर की नाही? आज तुम्ही जे शिक्षण घेत आहात, विशेषतः मुली ज्या शिक्षण घेत आहेत, या सगळ्या सर्वांचं श्रेय जे आहे ते सावित्रीबाई फुलेंना आहे. मग या काळामध्ये मुलींसाठी शाळा काढणं खूपच एक क्रांती आहे मुलांनो. क्रांती म्हणजे बदल, परिवर्तन. म्हणजेच काय? तर आपण सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित जेव्हा गोष्टी वाचतो, तेव्हा त्यातून आपल्याला स्फूर्ती मिळते, प्रेरणा मिळते. मी मगाशी म्हणालो की गोष्टीतून स्फूर्ती मिळते, गोष्टीतून प्रेरणा मिळते. तर कोणती प्रेरणा मिळते? ही अशी प्रेरणा मिळते की सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित जर आपण काही गोष्टी वाचल्या, तर आपल्याला असं वाटतं की आपण सुद्धा कठीण परिस्थितीमध्ये काहीतरी लोकांसाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे. कारण सावित्रीबाईंनी सुद्धा त्या काळामध्ये समाजाचा विरोध पत्करून मुलींना शिकवण्याचं कार्य सुरू केलं. ही खूपच कठीण गोष्ट होती मुलांना त्या काळामध्ये, म्हणजे अठराव्या शतकामध्ये. तर मुलांना अशा प्रकारे गोष्टी आपल्याला स्फूर्ती देतात, प्रेरणा देतात, काहीतरी चांगलं काम करण्याचं आपल्याला बळ देतात. आणि तुम्हाला आपण मागच्या लेसनमध्ये सुद्धा मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा उदाहरण दिलं होतं, की त्यांची आई त्यांना रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत असे आणि या गोष्टी ऐकून आपण सुद्धा असं शूर व्हावं, धाडसी व्हावं असं शिवरायांना वाटत असे आणि त्यांनाही या गोष्टीमुळे स्फूर्ती मिळत असे. आणि म्हणूनच मुलांना त्यांनी अशक्य ती गोष्ट शक्य करून दाखवली. कोणती ती गोष्ट? तर स्वराज्य स्थापन केलं. म्हणजे त्याला म्हणतो आपण शून्यातून स्व-, स्व-, स्वराज्य निर्माण केलं. ही केवढी मोठी गोष्ट आहे बघा. हे कशामुळे शक्य झालं? तर त्यांच्या आईने त्यांना बालपणामध्ये जे संस्कार दिले, गोष्टीचे संस्कार दिले, त्या गोष्टीतून जो बोध येत होता तो त्यांना त्यांनी आत्मसात केला. आणि आपण सुद्धा लोकांसाठी काहीतरी चांगलं केलं पाहिजे, प्रजेचे राज्य निर्माण केलं पाहिजे, ही स्फूर्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. तर मुलांना अशा प्रकारे गोष्टी आपल्याला काय देतात? तर स्फूर्ती देतात, प्रेरणा देतात. हा, so the story teaches something new. आपल्याला काहीतरी वेगळं वेगळं देतात, नवीन विचार करायला लावतात. A story teaches how to behave in life. आपल्या जीवनामध्ये आपण कसं वागावं हे सुद्धा आपल्याला गोष्टी सांगतात मुलांना. हा? आणि स्टोरी टीचेस अबाउट अदर्स, इतरांबद्दल सुद्धा गोष्टी सांगत असतात. म्हणजे इतर माणसं कशी वागतात आणि आपण कसं वागलं पाहिजे हे सुद्धा गोष्टी आपल्याला शिकवतात. बरोबर की नाही? आणि story teaches about other cultures also.
की अ, बाहेरची जी संस्कृती आहे, इतर देशातील संस्कृती काय आहे, याविषयी सुद्धा गोष्ट आपल्याला ज्ञान देते. If you listen to the story, your listening skill improve. तुम्ही मुलांना जर गोष्ट सतत सतत ऐकली, तर तुमचं ऐकण्याचे कौशल्य सुद्धा वाढतं. पहा, ऐकणं सुद्धा एक कौशल्य आहे मुलांना. तुम्हाला तुमची आजी किंवा आई, बाबा जेव्हा गोष्ट सांगतात आणि तेव्हा तुम्ही ती जर व्यवस्थित ऐकली, तर तुम्ही एकदम अ, तुम्हाला एकाग्रता तुमची निर्माण होते आणि तुम्ही शांत आणि स्थिरपणे ती गोष्ट ऐकता आणि तुम्हाला ती सवय होऊन जाते. म्हणजे तुमचं ऐकण्याचे कौशल्य वाढते. And there are many words in a story. The story lets you uh, learn new words. आणि पहा, गोष्टीमध्ये अनेक शब्द असतात, नवीन-नवीन शब्द असतात आणि ते शब्दांचा परिचय तुम्हाला नकळतपणे होऊन जातो आणि तुमचं शाब्दिक कौशल्य सुद्धा वाढतं. तुम्हाला शब्दांचं, वेगवेगळ्या नवीन शब्दांचं ज्ञान होतं. And the important thing is, when the story ends, you have to remember the lesson of the story. मुलांना, महत्वाची सगळ्यात गोष्ट गोष्ट काय आहे, तर जेव्हा गोष्ट संपते, तेव्हा त्या गोष्टीतून खूप चांगला बोध मिळतो आणि तो बोध हा आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. It teaches how to behave if if something similar happens in your life. म्हणजे असं गोष्टीसारखा एखादा प्रसंग जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतो, तेव्हा नेमकं काय करायचं, हा आपल्याला तो गोष्टीतील प्रसंग, गोष्टीतील बोध आपल्याला शिकवून जातो. म्हणून या दृष्टीने गोष्ट खूप महत्वाची आहे मुलांना. आणि या आपलं आपण आता अ, समाजामध्ये वावरत असताना वेगवेगळी माणसे आपल्याला भेटतात. आपण त्यांच्याशी बोलतो. तर या वेगळ्या माणसांशी बोलत असताना त्या प्रत्येक माणसाचे स्वभाव काय आहे, तर या मानवी स्वभावाचे सुद्धा विविध पैलू आपल्या आपल्याला गोष्टीमुळे समजतात. तर मुलांनो, अशा प्रकारे ही गोष्ट आपल्या अ, अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. खास करून तुम्हाला लहान मुलांना तर खूपच आवडते. बरोबर ना? So children, today we are going to learn such a story from our English textbook. आपण आता आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील एक गोष्टी अशी अशीच एक गोष्ट आपण आज शिकणार आहोत and we are going to understand the lesson of it. या गोष्टीमधील बोध काय आहे, तो सुद्धा आपण आता समजून घेणार आहोत, शिकणार आहोत. So let's start our story, children.
Standard one, subject English, and our story name is children, The Fox and the Crane. मुलांनो, कोल्हा आणि करकोचा यांची ही एक गोष्ट आहे. आपण ती आता समजून घेऊया मुलांनो. So you listen very carefully and look at the picture and see what they are talking. Look at this picture. आता मुलांनो आपण पहा आधी हे चित्र समजून घेऊया. चित्रामध्ये एक कोल्हा आहे. So there is a crane and there is a fox and they are talking. The fox is sitting on a rock and crane is in the water. मुलांनो, या कोल्हा एका दगडावर बसला आहे, करकोचा पाण्यात आहे आणि ते काहीतरी बोलत आहेत. So what are they talking? We'll see. कोल्हा म्हणतो बा, Hello crane, how are you? कोल्हा म्हणतो, अरे क्रेन, कसा आहेस तू? I am fine, thank you. How are you? अरे मी बरा आहे, मी मजेत आहे, तू कसा आहेस? I am fine crane. Do you like kheer? Crane, मी खूप मजेत आहे. तुला खीर आवडते का रे? Oh yes, I love kheer. म्हणजे पहा मुलांनो, हा कोल्हा आणि करकोचा एकमेकांना जेव्हा भेटतात तेव्हा एकमेकांच्या आधी विचारपूस करतात, तू कसा आहेस? कोल्हा सुद्धा म्हणतो मी बरा आहे, मी मजेत आहे. क्रेन सुद्धा म्हणतो की मी मजेत आहे. आणि मग कोल्हा काय म्हणतो, do you like kheer? तुला खीर आवडते का रे? आणि करकोचा म्हणतो, क्रेन म्हणतो, oh yes, I love kheer, मला खीर आवडते. आता पाहूया आपण पुढील चित्रामध्ये. Then come to my house, we will have kheer. कोल्हा काय म्हणतो की मग तू माझ्या घरी ये, आपण काय करू, आपण खीर खाऊ. See, crane came to the fox house. The fox started eating kheer. The crane could not eat kheer because that dish was spread out, and the cranes, because uh, so long, crane was just trying to eat kheer. पहा मुलांनो, या चित्रामध्ये या दोन्ही डिशमध्ये कोल्ह्याने खीर भरली आहे आणि क्रेन फक्त ती खीर खाण्याचा प्रयत्न करतोय, पण कोल्हा मात्र ती पटापट खातोय. कारण क्रेन ची जी अ, चोच आहे ती चोच लांब आहे मुलांना आणि भांड कसं आहे, हे डिश कसं आहे, पसरट आहे आणि त्यामुळे क्रेनला ही खीर व्यवस्थितरित्या खाता येत नाही. बरोबर ना? पण कोल्हा काय म्हणतो पहा, Eat up your kheer quickly. Then I will give you some more. तू तुझी खीर पटकन खा, म्हणजे मी तुला अजून देईल. You know, children, the fox was a liar and he was smiling. Ha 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 ha. The poor, poor crane was upset. आणि हा जो क्रेन आहे तो बिचारा अपसेट आहे. कोल्हा मात्र मनातून काय होत आहे, खुश होत आहे. आपण कसं फसवलं करकोचाला, कसं फसवलं आपण क्रेनला, याचा त्याला आनंद वाटतो आहे. मग करकोचा कोल्हाला काय म्हणतो पहा, Fox, come to my house tomorrow. कोल्होबा, तू माझ्या घरी उद्या ये. We will have more kheer. आपण अजून जास्त खीर खाऊ माझ्या घरी. So see, the fox came to the crane's house. The crane filled two pitchers of kheer and told the fox to eat. पहा, करकोचा सुद्धा खूप चतुर होता मुलांना. करकोच्याने काय केलं, घागरीसारखं भांड आहे ना, पिचर्स म्हणजे घागर, त्या घागरीसारख्या भांड्यामध्ये त्याने खीर भरली आणि कोल्ह्याला खायला सांगितलं. But the fox could not eat the kheer as his mouth could not reach the narrow pitchers. त्या अरुंद अशा घागरीच्या जे तोंड होतं त्याच्यामध्ये या कोल्ह्याचं तोंड आतमध्ये पोहोचू शकत नव्हतं आणि त्यामुळे कोल्हा ती खीर खाऊ शकत नव्हता. The crane was eating the kheer easily. Crane अगदी सहजपणे तो खीर खात होता. But the fox kept watching. आणि कोल्हा फक्त पाहतच राहिला. He could not eat kheer. तो ती खीर खाऊ शकला नाही. मुलांना म्हणजे काय, तर कोल्हा क्रेनच्या घरी आला. क्रेनने दोन घागरीत खीर भरली आणि कोल्ह्याला खाण्यास सांगितले. पण कोल्हा खीर खाऊ शकत नव्हता, कारण त्याचे तोंड त्या अरुंद आणि उंच घागरीत पोहोचत नव्हते मुलांना. आणि क्रेन मात्र सहजपणे ती खीर खात होता. कोल्हा मात्र पाहतच राहिला. Poor fox, he could not eat quickly from the pitcher. So crane ate up all the kheer. कोल्हा खाऊ शकला नाही आणि क्रेनने मात्र खीर पटापट खायला सुरुवात केली.
The fox was ashamed. पहा आता मुलांनो, कोल्ह्याला त्याचं कृत्य समजलं ना, त्याने काय केलं होतं त्या क्रेन सोबत. कोल्ह्याला लाज वाटली. तो काय समजायचं ते समजला. आपण क्रेनशी खोटेपणाने वागलो म्हणून तो आपल्या तो आपल्याशी असं वागला हे त्याला समजले. आणि म्हणून म्हणून मुलांनो, पहा गोष्ट ही गोष्ट छोटी आहे, परंतु या गोष्टीतून एवढा मोठा आणि चांगला बोध आपल्याला मिळतो की आपण इतरांशी कधी खोटेपणाने वागू नये, कारण पेरावं तसंच उगवतं. पहा, कोल्ह्याने क्रेनला फसवलं, त्याला खीर खाऊ दिली नाही. तसंच क्रेनने सुद्धा कोल्ह्याला फसवलं. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, टीट फॉर टॅट असं म्हणतो. म्हणजे परंतु मुलांना, आपण जर एखादं चांगलं वागलो तर लोक सुद्धा आपल्याशी चांगलेच वागतात, नाहीतर मग कोल्ह्यासारखी आपली फजिती होते. बरोबर ना मुलांनो? म्हणून आपण नेहमी माणसाशी कसं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, खरेपणानं वागलं पाहिजे मुलांना. हा या गोष्टीतून आपल्याला जो बोध आहे तो तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा मुलांनो. आता पहा, आणि फॉक्स लर्न his lesson, अशा प्रकारे त्या कोल्ह्याला एक धडा मिळाला. आता पहा मुलांनो, या प्रत्येक आपण जेव्हा लेसन घेतो त्या लेसन मध्ये काही महत्वाचे शब्द असतात, नवीन शब्द असतात. तर या शब्दांचा सुद्धा परिचय तुम्हाला झाला पाहिजे, या शब्दांचं ज्ञान झालं पाहिजे. हे शब्दचा अर्थ काय आहे, त्याचा उच्चार कसा होतो. हा आपण पाहूया या पाठातील काही नवीन शब्द. F O X fox, C R A N E crane, T H A N K Y O U thank you, K H E E R kheer, H O U S E house, serve S E R V E D dishes, Q U I C K L Y quickly. आता मग मुलांनो, याचे मराठीत अर्थ काय? फॉक्स म्हणजे कोल्हा, क्रेन म्हणजे करकोचा, thank you म्हणजे आभारी आहे, खीर म्हणजे आपण जी खीर खातो ती खीर, बरोबर ना. हाऊस म्हणजे घर, सर्व म्हणजे वाढणे. हा, की कोल्ह्याने क्रेनला खीर सर्व केली म्हणजे खीर वाढली त्याला. डिशेस म्हणजे थाळी आणि क्विकली म्हणजे जलदपणे, पटकन.
L A U G H laugh. P I T C H E R S pitchers. P O O R poor. L E S S O N lesson. मुलांना लाफ म्हणजे हसणे, पिचर्स म्हणजे घागर, पुअर म्हणजे गरीब आणि लेसन म्हणजे धडा. हा. आता मुलांना पहा, आपण ही जी गोष्ट कोल्हा आणि करकोच्याची गोष्ट तुम्ही चित्राद्वारे पाहिली, तुम्ही ऐकली. आता आपण या गोष्टीचा एक व्हिडिओ पाहणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये मुलांनो गोष्ट सलग कशी सांगायची आपण ते चित्राद्वारे आता सांगणार आहोत. So children, you look and listen very carefully. पाहूया आपण एक सलग गोष्ट कशी सांग सांगतात ते मुलांना. Our story name, The Fox and the Crane. Once a fox met a crane. Hello crane, how are you? I'm fine, thank you. How are you? I'm fine. Crane, do you like kheer? Oh yes, I love kheer. Then come to my house. We will have kheer. Crane went to fox house. Fox served kheer in two dishes. Eat up your kheer quickly. Then I will give you some more. Poor crane, he could not eat quickly from the dish. Fox ate up all the kheer. He began to laugh. Ha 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 ha. Crane said, Fox, come to my house tomorrow. We will have some more kheer. Fox went to Crane's house. Crane served kheer in two tall pitchers. Eat up your kheer quickly. Then I will give you some more. Poor fox. He could not eat quickly from the pitcher. So Crane ate up all the kheer.
And fox learned his lesson. तर मुलांनो, अशा प्रकारे कोल्ह्याला एक चांगलाच धडा करकोच्याने दिला. अशा प्रकारे या गोष्टीतून आपण असा बोध घेऊया की नेहमी सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे, कुणी खोटेपणाने वागू नये आणि तसं वागलं तर त्याची फजिती होते. कोल्ह्याची फजिती झाली आणि कोल्हा शेवटी त्या कोल्ह्याला अ, त्याला लाज वाटली आणि त्यांनी आपली मान खाली केली. आणि या गोष्टीतून आपला हा बोध अ, असा मिळतो मुलांनो, आपण त्याला म्हणू टीट फॉर टॅट असं सुद्धा म्हणतो, की जशास तसे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर मुलांना, गोष्टीतील हे हा जो बोध आहे, प्रत्येक गोष्टीतील अशा प्रकारचा काही बोध असतो, तो बोध तुम्ही व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचा आहे आणि आपल्या पुढील आयुष्यामध्ये आपल्याला हा बोध हा खूपच उपयोगी ठरतो मुलांनो. तर मुलांनो, आपण आज The Fox and the Crane ही गोष्ट पाहिली. या सुद्धा आधी आपण टू सिली गोट नावाची एक गोष्ट आपल्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये आपण शिकली होती, तुम्हाला आठवत असेल. तर या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही ते ज्ञान मिळते. आपण हे मगाशी चर्चा केली. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त ऐकल्या पाहिजेत किंवा त्या वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या श- गोष्टीतलं जे शब्द आहेत, नवीन शब्द आहेत, ते नवीन शब्द कोणते आहेत त्यांची सुद्धा तुम्ही यादी केली पाहिजे आणि गोष्टीतील नवीन नवीन शब्दांच्या यादीमुळे तुमचं शब्दज्ञान सुद्धा वाढेल. तर मुलांनो, अशा प्रकारे आपली ही गोष्ट जी तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, नाव आहे The Fox and the Crane, ही तुम्ही गोष्ट स्वतःच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करा मुलांनो. तुम्ही ती गोष्ट वाचण्याचा प्रयत्न करा, तुमच्या त्या आई वडिलांना वाचून दाखवण्याचा प्रयत्न करा आणि अशाच गोष्टी वाचत राहा आणि ज्ञान मिळवत राहा. मुलांना, आपण भेटू एका नव्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मुलांनो, धन्यवाद.